सिंहस्थ कुंभमेळयाचे पूर्वतयारी व नियोजन करणे बाबत फडणवीसांना माजी नगराध्यक्षांनी दिले निवेदन. ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिर, दक्षिण गंगा गोदावरी नदीचे उगमस्थान, वारकरी संप्रदायाचे अथर्ववेद संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे समाधीस्थान इत्यादी अनन्यसाधारण धार्मिक वैशिष्ट्यांसह दक्षिण भारतातील सिंहस्थ कुंभमेळ्याचे स्थान असे त्र्यंबकेश्वरचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. संपूर्ण भारतातून नव्हे तर जगातून या ठिकाणी लाखो भाविक, यात्रिक व पर्यटक येतात. आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे संपन्न होणार आहे. अखिल भारतीय षडदर्शन आखाडा परिषदेचे महामंत्री श्री महंत हरिगिरीजी महाराज यांनी दिनांक तीस सहा दोन हजार बावीस रोजी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा खालीलप्रमाणे जाहीर केल्या आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी ध्वजारोहण होईल. प्रथम शाही स्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस, द्वितीय शाही स्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस तर तृतीय शाही स्नान बारा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी संपन्न होईल. त्र्यंबक नगर परिषदेने सिंहस्थ नियोजनासाठी प्रकल्प आराखडा तयार करून शासनाकडे सादर केलेला असल्याचेही कळते. परंतु अद्याप शासन स्तरावरून या आराखड्यास मंजुरी मिळालेली नाही. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यास केवळ दोन वर्षांचा कालावधी शिल्लक राहिला असून आतापर्यंत सिंहस्थ नियोजन आराखड्याप्रमाणे विकास कामांना सुरुवात होणे गरजेचे होते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र असून परदेशातून देखील अनेक अभ्यासू लोक या जागतिक दर्जाच्या सांस्कृतिक व धार्मिक सोहळा पाहण्यासाठी व अभ्यास करण्यासाठी येथे येत असतात. जागतिक वारसा यादीमध्ये या सिंहस्थ कुंभमेळा क्षेत्राची नोंद झालेली आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात येणाऱ्या साधू संत व भाविक यांना दर्जेदार पायाभूत व नागरिक सुविधा देणे गरजेचे आहे. या सिंहस्थ कुंभमेळ्याचे व्यवस्थापन सुनियोजित व्हावे यासाठी शासनाने विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. सिंहस्थ कुंभमेळा हा जागतिक दर्जाचा सोहळा असल्याने सिंहस्थ कुंभमेळा व्यवस्थापन ही केवळ नगर परिषदेचीच नव्हे तर राज्य शासन व केंद्र शासन याची मोठी जबाबदारी आहे. मागील तीन सिंहस्थ कुंभमेळ्याचा अनुभव पाहता सिंहस्थ कुंभमेळा पर्वणी सुरू होण्यापर्यंत सिंहस्थ रस्त्यांची व इतर विकास कामे सुरू असायची व त्यामुळे भाविक साधू संत यांना सिंहस्थ नियोजनाचा व खर्च होत असलेल्या निधीचा लाभ योग्य प्रकारे होऊ शकलेला नाही. शासनाचा व पर्यायाने जनतेचा पैशाचा योग्य प्रकारे विनियोग यामुळे होऊ शकला नाही. सिंहस्थाचे निमित्ताने याती तीर्थक्षेत्रात कायमस्वरूपी भाविकांना उपयोगी ठरतील अशा योजना होणे गरजेचे आहे. परंतु असे होत नाही. तात्पुरत्या स्वरूपाच्या योजनांचा आराखडा होतो व त्यामुळे नंतरच्या सिंहस्थात पुनश्च खर्च करावा लागतो. तरी आगामी सिंहस्थासाठी कायमस्वरूपी योजनांचा समावेश असलेला आराखडा तयार करावा. सिंहस्थ सुरू होण्यासाठी सुमारे दोन वर्षांचाच कालावधी शिल्लक आहे व जर लवकर सिंहस्थ नियोजनास सुरुवात केली नाही तर मागील सिंहस्थाप्रमाणे वेळेवर घाईघाईने कामे उरकावी लागतील व त्यामुळे कामाचा दर्जा मिळणार नाही. आता शासनाने नुकतेच विविध सिंहस्थ शासकीय समित्यांचे गठन केले असून सदस्य सचिव म्हणून माननीय विभागीय आयुक्त साहेब, नाशिक विभाग यांची प्रत्येक समितीत सदस्य सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे व त्यामुळे कामांच्या गुणनिमंत्रण होऊन दर्जा उत्तम राहील अशी खात्री वाटते. परंतु त्यासाठी शासनाने त्वरित नियोजन करून लवकर निधी वाटप करणे हे देखील गरजेचे आहे. तरी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याचे पूर्वतयारी व नियोजन यासाठी अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्यात यावी. तसेच श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे दर्जाचा तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करावे, जेणेकरून केंद्र शासनाकडून भरीव अर्थसहाय्य प्राप्त होऊ शकेल व त्याप्रमाणे आगामी सिंहस्थ कुंभमेळा नियोजनाचे काम त्वरित सुरू करणे कामी उचित कार्यवाही शासन स्तरावर युद्धपातळीवर सुरू होण्यास विनंती आहे. अशा आशयाचे निवेदन माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर व त्रिवेणी तुंगार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले असून यावेळी माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे हे उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.